की आज तुझा पहिला शेवटचा दिवस आहे.
अरे यार,
आज स्नेहलचा शेवटचा दिवस आहे असं तिला कळलंय
हा?
आणि त्यामुळे ती थोडीशी नर्वस आहे. त्यामुळे आज आम्ही जे डाएट चिकन असतं ते आज आम्ही, मी, अतुल, शिवानी आम्ही असं सगळे मिळून खाणार आहोत, सगळेच मिळून खाणार आहोत, कारण की ती आमच्यासाठी नेहमी बनवून आणते आणि ती आठवण म्हणून.
स्नेहलचा शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस.
अगदी एक दिवस लागला कळून.
तू सॉर्ट केलेत का अर्धे अर्धे? का हे एवढं?
नाही, तेवढंच आहे.
बघ, मेरी बायको मेरे को छोड़ के जा रही है. हसायचं, रडायचं नाही.
मला ते नाही.
काय?
हा माझा बायको.
हा माझा बायको मला सोडून जात आहे.
हा आमचा नंदा.
स्नेहलची, ऍक्च्युली स्नेहलची आपण आमच्या सगळ्यांची कॉमन खाऊची पिशवी, त्यात सगळा खाऊ असायचा. आमची मेकअप रूम, ही आमची कॉस्ट्युमची रूम,
प्रॉपर्टी प्रॉपर्टी नाही म्हटल्यानंतर काहीतरी आपलं जुगाड करायला.
इकडे स्पॉट रूम आहे आणि ही चिंदी रूम होती. आता म्हणजे शेवट शेवटच्या काळामध्ये आम्ही याला रेस्ट रूम म्हणून वापरत होतो. अगदी सुरुवातीला आलो होतो तेव्हा ही आमची मेकअप रूम होती आणि एक्झॅक्टली या मेकअप रूमच्या बाजूला ही जी रूम आहे, ही या इकडे दाखवतो, ही जी रूम आहे ही नंतर कॉस्ट्युम रूम झाली होती. मग इथे खूप पाणी यायला लागलं म्हणून मग ही रूम बंद केली. मेकअप रूमच्या बाहेर हा असा आमचा एक परिसर होता जिथे तुम्ही बरेचदा ब्लॉगमध्ये बघितलं असेल. या इथे आम्ही सगळेजण चहा प्यायचो, चेअर्स असायच्या इथे. मी आणि माय त्या गोठ्याच्या त्या तिथे दोघं गप्पा मारत बसायचो. कधी या याच्यावरती आम्ही गप्पा मारत बसायचो. शेतामध्ये मी बायकोशी जेव्हा फोनवर बोलायचो तेव्हा मी शेतात जायचो. इकडे इकडे एक गोठा आहे, कधी कधी आम्ही तिथे बसायचो. आता जी चेअर आहे ती चेअर इथे कधी कधी आम्ही बसायचो गप्पा मारत. ह्या सगळ्या आठवणी आहेत तिथल्या. मन खरं तर भरून येते खूप, कारण की बरेच दिवस इथे काढले आम्ही, चार पाच महिने काढले. या जागेशी एक वेगळा एक नातं तयार झालं होतं. या जागेसोबत एक वेगळंच रिलेशन आहे. काम करणारी जागा होती आणि अचानक आता ती आज आमचा या जागेवरचा शेवटचा हा दिवस आहे असं म्हणावं लागतंय.
स्नेहलला तर इकडे यावंच वाटत नाही आहे. अजून एक मला तुम्हाला दाखवायचं आहे, हे जे मागचं झाड आहे लिंबाचं, या झाडाचे आम्ही खूप लिंब तोडायचो रोज. म्हणजे चार पाच लिंब आम्ही घेऊन जायचो सकाळी लिंबू पाणी पिण्यासाठी. संकेशाताईचं हे झाड आहे, संकेशाताईंचं हे घर आहे, यांना न विचारता घेऊन जायचो. <laughs> पार्क आहे ही इथे, ही अतुलची बाईक, ही आमची खोटी खोटी विहीर. आणि या साईडला इकडे आम्ही बरेचसे लोकेशन चीट केलेले आहेत. इकडे दारूचा अड्डा, सुधाघर, असे सगळे इथे लोकेशन इथे चीट केलेले आहेत. हे जे ही मागची जी बाजू आहे ही इथे सुधाघर किंवा गावातलं एखादं घर असं दाखवायचो. हे इथे दारूच्या अड्ड्याचं सीन इथे आम्ही म्हणजे चीट केलं डिरेक्टरनी. ही आमच्या कॉस्ट्युम रूमची मागची साईड आणि इथून गेल्यानंतर परत आपला त्या साईडचा गोठा. मावशी आता आले आहेत <laughs> आणि गाईंना चारा देत आहेत, पाणी देत आहेत. ही ही जी जागा आहे, हे जे दोन स्टूल आहेत, हे दोन स्टूल मायचे आणि माझे आहेत. आम्ही दोघं इकडे सकाळी म्हणजे ऊस खाण्यासाठी किंवा फळं खाण्यासाठी किंवा अंडी असतील, मग इथे सगळेजण इथे चेअरवरती बसायचे, इथे सगळेजण चेअरवरती बसायचे. आम्ही दोघं कुठेतरी खाली किंवा असं रँडमली कुठे पण असं, किंवा इथे या इथे आम्ही बसून असायचो नेहमी. सीन नसला तर मग हीच आता, त्यामुळेच आमच्याकडे रेस्टरूम नव्हती तर मग आम्ही इथेच बसून असायचो या साईडला. इकडे आमचं एक सध्या एक ऑफिस आहे, प्रोड्युसर तिकडे बसलेत. हा सगळा डमी एरिया आहे. हे आमचं घर. आता सध्या इथं कोणीच नाही आहे, नाहीतर इथे एवढी वर्दळ असायची, एवढी इथे लोक सगळी सीन जेव्हा प्रिपरेशनसाठी इथे आम्ही इथे सगळे खुर्च्या टाकून इथे बसायचो, इथे खुर्च्या टाकून इथे बसायचो आणि सीनचं डिस्कशन व्हायचं. हा आप्पांचा पाळणानंतर मग मी याच्यावरती खूप जास्त सीन केलेत. आणि हा या साईडचा इथे चिंदीची तेव्हा इकडे वेगळी चूल मांडली होती, तो हा भाग सीनच्या डिस्कशनच्या वेळेस किंवा कोणाचे क्लोज चालू असतील तेव्हा आम्ही तिथे बसायचो, किंवा मग या साईडला इथे इथे कुठेतरी बसायचो. तुळस बदलली ॲक्च्युली. आमच्यासोबतचा जो तुळशीचा प्रवास होता ती तुळस नाही आहे, ही शेवटच्या काळामधली म्हणजे तुळस आहे. आणि आम्ही जिकडे जेवायचो ना ती जागा दाखवतो या. इथे आता आंब्याला मोहर आलाय, चिकू लागले आहेत इकडे, आणि हे एक झाड आहे. आमची माय काय करायची माहिती आहे, सकाळी आली का ती पहिले यायची इकडे आणि चिकू जे पडलेले असतात ती सकाळची ती वेचून घ्यायची आणि मला खायला द्यायची, किंवा जे कोणी भेटेल त्यांना सगळ्यांना खायला द्यायची. ही एक आठवण आहे तिची.
आणि मग इथे आमचा जेवणाचा टेबल लागायचा या या भागात. हे चिंदीचं कृष्ण मंदिर जे बांधलं होतं, ॲक्च्युली नव्हतं हे. आणि या भागामध्ये आम्ही जेवण करायचो. इथे इथे आम्ही बसायचो जेवायला सगळेजण. इथे एक असा टेबल असायचा, त्या टेबलवरती सगळेजण इथे आम्ही जेवायला बसायचो. हा असा आमचा तो एरिया जेवणाचा. या भागात इकडे या शेतीमध्ये आलं होतं. रोज चहासाठी सकाळी आम्हाला, मी इथून ताजं ताजं आलं एक झाड उपटायचं आणि आलं घेऊन जायचो आम्ही. <laughs> असं एक ती आठवण आहे. आता जिथे चिंदीची डिलिव्हरी झाली तो एरिया दाखवतो, मग घराकडे जाऊ का स्नेहल येते. जिथे चिंदीची डिलिव्हरी झाली तो हा गोठा. या गोठ्यामध्ये पण आम्ही सीन केलेले आहे. चिंदी इथे बसून असायची आणि मी आणि नंदा इथे असायचो असं. आणि तिला इथे आरडाओरडीची सीन, तिच्यावरती रागवण्याची सीन आम्ही इथं केली. आणि हा सगळा तो गोठा, या सगळ्या गाई ॲक्शन म्हणलं की या मा करतात. <laughs> मग आमचे रामदादा म्हणायचे, अरे यार उस गैया को कुछ तो खिलाओ दो यार, बहुत आवाज कर रही है. असा त्यांचा एक आवाज असायचा नेहमी. आणि मग कोणीतरी एक सेटिंगवाला किंवा स्पॉटवाला यायचा आणि त्यांना हे असं इथे चारा टाकलेला असायचा, तो टाकायचा आणि मग ती गाय शांत व्हायची. मी स्नेहलला बोलून घेतलं, म्हणलं जरा शेवटचा दिवस आहे तर स्नेहलच्या पण खूप आठवणी आहेत इथे. स्नेहलने आणि <laughs> खूप शूट केलेलं आहे इथे या भागात. तर आता आपण घराच्या आत जाऊया आणि घरातली काही आठवणी. <laughs> हे स्नेहल रोने का नाही रे, खरंच आठवणी आहेत इथे. त्या आठवणी मी खरं तर कैद करण्याचा प्रयत्न करतोय, कारण की ते दिवस तर परत येणार नाही आहेत, पण या आठवणी कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहतील. आणि हा व्लॉग सगळ्यांसाठी, म्हणजे ॲक्च्युली इथे आता फक्त मी आणि स्नेहल आहे, अतुल I think शूटला गेलाय. तर म्हणलं आता आहे वेळ तर हा करून घ्यावा, परत नंतर इथे ये यायला मिळेल का नाही माहिती नाही, म्हणून या आठवणी मी सगळ्या कैद करून घेतोय. <laughs> या आपण आतमध्ये जाऊया. हे आमचं घर आणि या पाळण्यावरती मी खूप सीन केलेत. या पाळण्यावरती ही नंदा आणि माझी कॉमन चेअर होती. ही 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 कॉमन चेअर आहे आमची दोघांची. इथे आता सध्या लाईट नाही आहे इथे. इथे ह्या साईडला इथे चिंदीचा एरिया होता, इथे ती बसायची. आणि इकडे ही आमची कॉमन रूम होती.
ही इथे आता सध्या इथे खूप पसार आहे. ही नंतरच्या काळामध्ये माझी चिंदीची ही सेम रूम होती. आम्ही हिला चिंदीची रूम, आमची रूम दाखवायचो. या रूममध्ये आम्ही खूप सीन केलेले आहेत, भरपूर सीन केले त्या रूममध्ये. ही जी रूम आहे ही आहे किचन रूम आणि हीच आमची एंट्री एक्झिटची रूम. म्हणजे असं सिने म्हणजे सिरियलमध्ये असं दाखवलं होतं की आम्ही आमच्या रूममध्ये जाण्यासाठी हाच दरवाजा, किचनला जाण्यासाठी पण हाच दरवाजा. या पलंगावरती आम्ही खूप सीन केलेले आहेत. या इथे मी माझी परमनंट जागा होती घरात बसायची आणि नंदा या चेअरवरती इथे बसायची, या इथे ती चेअर असायची नेहमी. आणि हा एरिया जवळपास आम्ही खूप वापरला आहे. आणि हा एकदा गोष्ट दाखवायची, जेव्हा या साईडला कॅमेरा असेल तेव्हा आम्ही इथे मोबाईल ठेवायचो आणि माझी परमनंट जागा होती, मी इथे मोबाईल ठेवायचो किंवा इथे ठेवायचो. आत्ताही माझी स्क्रिप्ट असेल इथे. सकाळचा जो सीन झालाय त्या सीनची स्क्रिप्ट आहे बघ, त्या सीनची हे आज आजची स्क्रिप्ट आहे, आजची स्क्रिप्ट आहे. ती माझी परमनंट जागा होती. अशा सगळ्यांच्या जागा, अशा सगळ्यांच्या आठवणी इथे आहेत. किचन रूम म्हणजे हे की नंदाचा एरिया आहे, इथे आम्ही फार रूम केली. ये ना नंदा. या एरियामध्ये वा किती छान कबड्स आले इथे. या एरियामध्ये आम्ही हे नंदा, मालती आणि चिंदीचा एरिया होता हा खरं तर.
हो, या रूम मध्ये मी सगळ्यांना भाजले, जेवायला दिलं नाहीये, ओरडले. इथून एंट्री कायम अशी.
<laughs> आणि इथे लाईट असायची आणि मग असं असं काहीतरी चोरून असं वगैरे जावं लागायचं. अशी ही रूम. या इथे एक आम्ही वन शॉट केला होता साडेचार मिनिटाचा, तेव्हा या इथून कॅमेरा चालू होतो आणि बाहेरच्या खोलीपर्यंत जातो, असा एक तो सीन होता है ना.
खोलीपर्यंत जातो. हो, इथून स्टार्ट होऊन बाहेरपर्यंत.
खूप छान. म्हणजे माझ्या इथे जास्त आठवणी नाहीत, मी इथे तीन ते चारच सीन केलेत. नंदाने खूप इथे सीन केलेत, म्हणजे तिच्या जास्त इथे आठवणी आहेत. आणि तिचा हा प्रांत होता, तिची इथे मक्तेदारी मालकी होती इथे. आणि ही अशी आमची किचन म्हणजे किचन रूम. हे अशा त्या काळातल्या त्या सगळ्या पळ्या आजही आहेत तिथे.
आणि हा आमचा बंब.
हा बंब आता अंधारात ठेवला नाही, बंब दिसतोय का ना माहित नाही. हा दिसतोय हा बंब.
हा आमचा बंब जो सिरियल चालू झाल्यापासून नुसता पेटतच असतो.
<laughs> आणि इथे असा रॅक छोटासा, सगळी पितळेची भांडी होती. वा वा, खूप काही कलर मारलेली.
काही कलर मारलेली. आणि फायनली आज यांनी साफ करायला घेतले, आमचा शेवटचा दिवस आहे.
म्हणजे विशेष म्हणजे एक मला म्हणजे आवर्जून सांगायचं आहे की मी आज सकाळी आल्या आल्या असं बोललो की आज आउटडोअर आहे, तर आज हे घर साफ करून घ्या. हे घर खूप घाण झालं होतं, कारण की विदाऊट चप्पल फिरणं फार अवघड झालं होतं, कारण सारवलं होतं, मग सारवल्याच्या नंतर ते परत घाण होतं ना. तर मी त्यांना म्हणलं होतं की हे तुम्ही सांगा आणि प्लीज करून घ्या, कारण की खूप घशात धूळ जाते आणि मग प्रॉब्लेम होतो. ते म्हणले ठीक आहे सर. आणि आज अचानक असा भाव आला की आज घरातला शेवटचा दिवस आहे. आणि म्हणजे <laughs> काय रिॲक्ट व्हावं कळत नव्हतं. मग अं, पहिला बॉम्ब हिच्यावरती पडला की आज घरातला शेवटचा दिवस आहे. लाईट आहे ना, घराचा आज शेवटचा दिवस आहे असं पहिल्यावर हिच्यावरती पडला. या पलंगावरती मी, शार्दुलदा, माय, स्नेहल सगळ्यांची आमची गॉसिपिंग करायची जागा होती ही. म्हणजे तिकडे शूट चालू असेल का आम्ही इकडे बसायचो, फुल गॉसिप करायचो काही पण, कुठल्या पण विषयावरती. म्हणजे शाहरुख खान, आमिर खान, राणी मुखर्जी, म्हणजे जे विषय असतील त्या विषयावरती आम्ही, म्हणजे गॉसिपसाठी असा कुठला विषय नव्हता का आम्ही त्याच्यावरती गॉसिप नाही केलं. एवढा गॉसिप करत होतो आम्ही, एवढा गॉसिप करत होतो आणि म्हणजे धमाल करत होतो, मजा करत होतो. अचानक मायचा ट्रॅक संपला. मायचा ट्रॅक म्हणजे असं वाटलं नाही की संपेल, पण संपला ट्रॅक तिचा. शार्दुलदा पण म्हणजे सगळ्यात आधी शार्दुलदा गेला. शार्दुलदादा गेल्याच्या नंतर मग माय गेली. आणि पण आता हे घराचा आजचा आमचा मात्र शेवटचा दिवस आहे.